नाही.
मोठा आहे की.
हातापासून तोंड वर काढलं तर
हा मोठा आहे, 1.5 फूट आहे ना. पकडून असं निघाला वरून मनी
त्रास झाला. तेच म्हणलं त्रास झाला.
झाला.
नागिन नागिन डान्स चालू झाला.
येते येते भाऊ, उलटी पण येते, सरळ बी येते, कशी बी येते.
घोणस.
राहू दे, गेला.
आली परत, आली आली आहे.
नाही नाही, तिला येऊ देत नाही मी वापस. त्याचा नका लोड. चल बाई, बाय.
चलो चलो,
चला. हा एकमेव असा साप आहे की आपल्या भारतातला सेकंड नंबरचा विषारी साप आहे. आता तुम्ही कसं आहे, हा हा बरं, हा कसा आहे की मण्यार म्हणजे की डोक्यावर अटॅक करतो, की न्यूरो सिस्टमला, आणि रसल वायपर म्हणजे की रक्तावर अटॅक करतो. कारण तुम्ही असा फुटबॉल खेळताय, फुटबॉल खेळता तुमचं ब्लड सर्क्युलेशन फुल स्पीड मध्ये असतं आणि इनकेस त्या टायमाला जर चावली, जर इनकेस माणसाला अर्धा तास तर लागत असेल तर ते काही सेकंदामध्ये माणूस डेथ पावतो.
ghonas आहे का?
हा.
ghonas आहे का?
विषारी आहे हा.
ghonas आहे.
आणि छोटं पिल्ल म्हणजे मोठ्या पिल्ल्यापेक्षा 10 पटीनं टफ जातो पकडायला, कारण त्याची लांबी कमी असती, त्याच्यामुळे एका सेकंदामध्ये कधी उडून चावल ते सांगता येत नाही. विषारी आहे.